लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या. वडमुरंबी जिल्हा परिषद शाळेला माजी उपायुक्त रमाकांत बिरादार यांच्या वतीने लाखाचे साहित्य. देवणी तालुक्यातील वडमुरंबी येथील भूमिपुत्र तथा मुंबई महानगरपालिका माजी उपायुक्त रमाकांत बिरादार यांच्या वतीने वडमुरंबी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावे म्हणून एक लाख रुपयांचे खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी रामभाऊ मोरे, शिवराज बिरादार, कल्याण पाटील, शरणप्पा स्वामी, शिवलिंग स्वामी, धनराज बिरादार, प्राचार्य निळकंठ बोडके, मुख्याध्यापक भरत निलेवाड, परमेश्वर मामडे, धनराज बिरादार, प्रकाश बिराजदार, रेखा आवाळे, माधव बिरादार, ज्येष्ठ पत्रकार माधव मुरगे, सहशिक्षक शेषराव राठोड, संतोष पाटील यांच्यासह गावातील नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते.
मी या शाळेमधून शिकून गेलो, जीवन शिक्षण विद्यालय तिथंसुद्धा शिक्षण झालं आणि नंतरचा प्रवास माझा शहरामध्ये होत गेला. टोटल जी माझी सेवा झालेली आहे चौतीस वर्ष झाली आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षणाचा जर कालावधी पकडला तर नांदेडला तीन वर्ष आणि मुंबईला तीन वर्ष ग्रॅज्युएशन, नंतर दोन वर्षे दोन वर्षे पोस्ट ग्रॅज्युएशन. आपल्या गावामध्ये आता सर्व ज्येष्ठ या ठिकाणी उपस्थित आहेत. परमेश्वर सुद्धा या ठिकाणी त्या मॅनेजमेंटमध्ये आहे, ते फार चांगलं वाटलं, त्याचं नाव अनावधानाने राहून गेलं, माझ्यासोबतच आहे. आणि या ठिकाणी आपण मी जेव्हा शिक्षण घेत होतो, सर्व माझे ज्येष्ठ बंधू आहेत, सर्व गावकरी आहेत, त्यांना माहिती आहे की आपल्या गावात लाईट नव्हती त्यावेळेस. आम्ही जेव्हा आठवीला आलो त्यावेळेस आपल्या गावात लाईट आली आणि आम्ही खूप नाचलो होतो त्यावेळेस. आमच्या घराच्या समोर जेव्हा बल्ब लागला, काहीतरी नवीन वाटलं आणि अरे वा, एवढा मोठा प्रकाश आणि आता आपल्याला अभ्यास करायला सुद्धा खूप चांगलं फॅसिलिटी आपल्याला मिळेल म्हणून खूप आनंद झाला होता. तरी पण त्या काळामध्ये सुद्धा वडमुरंबीचं काम किंवा नाव चांगलं होतं, म्हणजे शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे इथं केंद्र होतं. त्यानंतर दवाखान्याचं सुद्धा आपल्या इथं सेंटर होतं. आजूबाजूच्या दहा आठ दहा गावाचे जे विद्यार्थी होते ते इथे शिकायला येत होते. त्यावेळेस काय माध्यम जो आहे शिक्षणाचा त्यावेळेस एवढा मोठा इश्यू नव्हता. मराठी माध्यमातून शिक्षण खरं म्हणजे तसं इंग्रजी माध्यमापेक्षा खूप चांगलं होतं. त्या शाळेमध्ये जे आम्ही जास्तीत जास्त जे खेळ खेळलो ते म्हणजे कबड्डी आणि सूर म्हणून एक आहे. आता ते सूर कोणी खेळतं की नाही काय माहिती नाही, पण ते आता सूर म्हणजे खूप चांगलंच होतं. म्हणजे त्यावेळेस आपल्याला खेळ खेळण्यासाठी म्हणून घरातून पळून जायचं आणि घरातला मार खायचा, आणि शाळेमध्ये लेक्चर अटेंड करायचं ना म्हणून कुठेतरी शेतामध्ये जाऊन बसायचं आणि तेव्हा शिक्षकाचा मार खायचा, अशी पद्धत होती. तरी पण ह्याच्यामधून सुद्धा आपले बरेच मुलं चांगले शिकले. तसं जर बघितलं तर आपल्या लोकसंख्या आता इथे या ठिकाणी आपण लिहिलंय सोळाशे ब्याऐंशी, कदाचित मागे पुढे असणार ते दोन हजारच्या आसपास असणार. परंतु ह्या दोन हजारच्या लोकसंख्या जरी असेल तर आपल्याकडे अधिकारी वर्गाची संख्या सुद्धा खूप मोठी आहे गावामध्ये. कदाचित बरेच जण येणं जाणं करत नसतील म्हणून आपल्या नजरेस नाही आहेत, परंतु जर सगळे अधिकारी जर गावात आले तर आपल्या आपल्या गावची दोन हजार लोकसंख्यामध्ये अधिकारी लोक भरपूर आहेत. चांगले मोठे मेडिकल फील्डमध्ये आहेत, इंजिनिअरिंग फील्डमध्ये आहेत, प्रशासकीय फील्डमध्ये आहेत, इतर.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.